अधिकृत उमेदवार आदरणीय धोत्रेताई आणि आमचे आदरणीय नागेश काका भोसले व मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार Pranita Bhalake. आज या निवडणुकीला सामोरं जात असताना कुठल्याही राजकीय स्वार्थापोटी किंवा कुठेही वाईट हेतू मनात घेऊन मी इथे उतरलेली नाही. नाना असताना पाच वर्ष आणि नानांच्या जाण्यानंतर या तालुक्यामध्ये पाच वर्ष काम करत असताना, तळागाळात पोहोचत असताना, शहरातील खालच्या टोकापासून वरच्या इसबावीतल्या लोखंडे वस्तीपर्यंतच्या प्रत्येक व्यक्तीची जी अडचण आहे, जी समस्या आहे ती समजून घेत असताना ती नगरपालिकेत ज्यावेळेस सोडवली जात नव्हती, एखाद्या व्यक्तीला एखादा कागद जरी काढायचा असला तर दहा दहा हेलपाटे घालावे लागतात, ही वेदना कुठंतरी मनात जाणवली. तेव्हा ठरवलं, लोकांनी खरं तर ही इलेक्शन मला दिलेली आहे की ताई तुम्ही हे करू शकता, म्हणून या इलेक्शनमध्ये सर्वसामान्यांचा आवाज म्हणून उतरण्यासाठी, त्यांच्यासाठी लढा उभारण्यासाठी मी इथं आलेले आहे. विकासाचं विजन घेऊन मी तुमच्या समोर आलेले आहे. आज पंढरपूर शहरामध्ये शहराची जी बकाल अशी अवस्था झालेली आहे ती कुठं तर सुधारायची असेल तर आपल्या सर्वांना एकत्रित येण्याची गरज आहे. कुठंतरी मी एकटी Pranita Bhalake किंवा नागेश काका असतील, आदरणीय ताई असतील, हे आम्ही दोघं तिघंही सगळे करू शकत नाही, तर त्यासाठी तुमच्या सर्वांच्या साथीची मला गरज आहे. आज आपल्याला कुठल्या समस्यांना सामोरं जावं लागतंय, मुळात जी समस्या आहे ती समजून घेणारा व्यक्ती तिथं जाणं गरजेचं आहे. समस्या काय आहेत की धूळमुक्त पंढरपूर करायचं आहे. आदरणीय बागलदादांनी आताच सांगितलं की शहरामध्ये फिरायला लागलं तर पावडर घ्यायचीच गरज लागत नाही, आणि ती खरी गोष्ट आहे. आज आम्ही ज्यावेळेस रोज पंढरपूरमध्ये फिरतो त्यावेळेस अतिशय वाईट अवस्था धुळीमुळे होत आहे. पंढरपूरमधून एक छोटा फेरफटका जरी मारून आला ना, आपले हात धुतले तर अक्षरशः काळं पाणी हातातून खाली पडतंय, आणि ही अवस्था शहराची आलेली आहे. अतिशय अक्षरशः लोकांना श्वसनाचे आजार त्यामुळे व्हायला लागलेले आहेत. दवाखान्याचे दवाखान्यात ज्येष्ठ नागरिकांना फुफ्फुसाचे आजार व्हायला लागलेत धुळीनं. आणि कुठेतरी ही थांबवायचं असेल तर आपल्याला बदल घडवायचा असेल, धूळमुक्त पंढरपूर करायचं आहे आपल्याला. आणि त्यासाठी आपण काय करू शकतो तर आपल्या पंढरपूरमध्ये ऑलरेडी धूळ निवारण करण्याचं मशीन आहे, पण ते स्वतः धूळ खात पडलेलं आहे आणि ते चालवायची गरज आज आपल्याला इथं आलेली आहे. आणि त्यासाठी मला तुमच्या सर्वांच्या साथीची गरज आहे. बेसिक सुविधा ज्या आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या असतात, बेसिक गोष्टी सुद्धा आपल्याला नगरपालिकेअंतर्गत आजपर्यंत पुरवल्या गेलेल्या नाहीत. आज इथं बऱ्याचशा महिला उपस्थित आहेत, त्यांना विचारा, आताच भाजी मंडई तर या उपनगरात नाहीच, पण ज्यावेळेस आपण भाजी खरेदी करायला किंवा एखादी वस्तू खरेदी करायला बाहेर जातो त्यावेळेस इमर्जन्सीला मी एक महिला आहे, वॉशरूमची जर इमर्जन्सी आली तर मला सांगा की खालच्या कुठल्या भागात किंवा रस्त्याच्या एखाद्या कोपऱ्याला किंवा हायलाइटेड एरियात चौकात एखादं वॉशरूम लेडीजसाठी आहे का? इथं उपस्थित महिला आहेत त्यांना विचारा.
आणि हा प्रश्न जर सोडवायचा असेल तर तिथं ती वेदना जाणून घेणारा व्यक्ती जाणं गरजेचं आहे. आज या शहरामध्ये काम करत असताना मी बघितलंय की चार वारी तीर्थक्षेत्र असल्यामुळे मोठ्या चार वारी आपल्या या पंढरपूर शहरामध्ये भरतात आणि लाखोच्या संख्येत इथं भाविक पंढरपूरच्या दर्शनासाठी येत असतात. आणि ती वारी झाल्यानंतर आपल्या शहराची जी अवस्था झालेली आहे ती इथल्या प्रत्येक नागरिकांनी बघितलेली आहे की अतिशय घाणीचं साम्राज्य तिथं माजलेलं असतं. अक्षरशः वयस्कर लोकांना घरातून किंवा आपल्या लहान लेकरांना घरातून शाळेला पाठवायची सुद्धा सोय राहिलेली नसते. आणि कुठेतरी याच्यावर उपाययोजना नगरपालिकेअंतर्गत होणं गरजेचं आहे, पण त्याच्याकडे कुठलीही उपाययोजना न करता अक्षरशः आपला परिसर दुर्लक्षित करण्याचं काम या नगरपालिकेच्या माध्यमातून आतापर्यंत झालेलं आहे. आणि ही स्थिती जर बदलायची असेल तर आपल्याला त्या स्वच्छ करण्याची जाणीव असणारा व्यक्ती तिथं जाण्याची गरज आहे. आणि आज या पंढरपूरचं उपनगर असू द्या किंवा खालचा जो भाग आहे तो असू द्या, शहरचा मध्य भाग असू द्या, तुम्ही मला इथं सुज्ञ नागरिक आहेत त्यांनी सांगा की आज आपल्या इथं घाणीचं साम्राज्य, ड्रेनची लाईन नीट नाहीये, ठिकठिकाणी ड्रेनेज फुटलेले आहेत, त्यामुळे पाण्याच्या साठा तिथं तयार होतो आणि घाण पाण्याच्या ह्याच्यामध्ये डासाचं साम्राज्य माजलेलं आहे. आणि त्याच्यावर कुठलीही निवारण किंवा उपाययोजना नगरपालिकेअंतर्गत आतापर्यंत केली गेली नाही. जी फॉगिंग आपल्या शहरामध्ये झालं गेलं पाहिजे, दोन प्रकारचं फॉगिंग असतं, एक थर्मल फॉगिंग असतं आणि एक कोल्ड फॉगिंग असतं, हे तुम्हाला माहित आहे, मलाही माहित आहे आणि तुम्हालाही माहित आहे. त्या प्रकारचं कुठलंही फॉगिंग मला सांगा या गेल्या दीड दोन वर्षात झालंय का? ते होणं गरजेचं आहे. आता मी इथं बसल्यावर माझ्या पायाला तीन चार चावले, तर या दृष्टिकोनातून उपाययोजना नगरपालिकेअंतर्गत करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी ती माहिती असणारा माणूस तिथं नगरपालिकेत जाणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचे शहराची जी समस्या आहे ती आरोग्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्वाची समस्या जी आहे ती पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. नगरपालिकेअंतर्गत जो पाणी पुरवठा या शहरामध्ये केला जातो तो कुठल्या क्षमतेचा आहे, किती स्वच्छ आहे, त्याचा टीडीएस टीडीएस किती आहे हे बघणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. मी तर म्हणेन की नगरपालिकेचा पाणी पुरवठा हा दर पंधरा दिवसाला चेक केला पाहिजे की तो स्वच्छ आहे का. रोज त्या टाकीत जाऊन कुणीतरी एक कर्मचारी नेमून तिथं तो स्वच्छतेत पुरवठा होतोय का हे बघितलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पाणी पुरवठा शहरात करत असताना आज मी खालच्या भागात फिरताना काही ठिकाणी बायकांनी पाणी साचवलेलं मला दाखवलं आमच्या बागवान मोहल्ल्यामध्ये की ताई अक्षरशः गढूळ पाणी इथं येतं आणि रोज आम्हाला या पाण्याला पाणी प्यावं लागतं, कारण दुसरा पर्याय नाही. दोनशे तीनशे रुपयावर कामाला जाणाऱ्या हातावर पोट घेऊन जगणाऱ्यांना विकत पाणी परवडत नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला विचार करायची गरज आहे की ते पाणी जो नगरपालिकेअंतर्गत आपल्या सगळ्या तालुक्याला पाणी पुरवठा होतोय पूर्ण शहराला, तो कुठं तर पहिला ना त्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष प्रथम नागरिक मधून त्यानं पिऊन बघितलं जाणं गरजेचं आहे आणि मग तो आपल्या सगळ्या लोकांपर्यंत पुरवठा जाणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची की स्त्रियांच्या दृष्टिकोनातून कुठलेही नगरपालिकेअंतर्गत एकही योजना इथं राबवली गेली नाही. आज कितीतरी बेरोजगार महिला घरात बसलेल्या आहेत, त्यांच्या दृष्टिकोनातून कोण बोलायला तयार नाही. आज एवढा मोठा कोट्यावधीचा निधी येतो, आयती बाजारपेठ आहे आपल्याकडे, लाखो लोक लाखोच्या संख्येत भाविक येतात, तरुण पोरं आहेत, त्यांच्या दृष्टिकोनातून विचार करण्याची गरज आहे. त्यांना कुठंतरी एखादं मार्केट उपलब्ध करून देण्याची गरज आहे. महिलांना कुठंतरी लघुगृह उद्योग उपयोग उपलब्ध करून देण्याची गरज आहे. त्या दृष्टिकोनातून इथं काम करण्याची गरज आहे. मी वेळोवेळी माझा ज्या दिवशी अर्ज भरला त्या दिवशीपासून सांगत आलेली आहे की मी पंढरपूरच्या विकासाचं विजन घेऊन आलेले आहे. कुठल्याही राजकीय स्वार्थापोटी मी इथं आलेली नाही. आज काम करत असताना खालच्या तळागाळातील सर्वसामान्य लोकांच्या समस्या स्वतः वेदना आधी जाणून घेतल्यात आणि मग त्यांच्या आग्रहाखातर इथं उतरलेले आहे आणि त्यासाठी मला तुमच्या साथीची गरज आहे. आज आपल्याला बेसिक सुविधा ज्या काय आपण मागतोय की धूळमुक्त पंढरपूर, खड्डेमुक्त पंढरपूर, स्वच्छ पिण्याचं पाणी, आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार करण्याची गरज आहे की आज दोन अडीचशे रुपयेवर कामाला झालेल्या महिलेला जर पाणी पुरवठा अस्वच्छ होत असेल आणि त्याच्यामुळे त्यांची लेकरं बाळं आजारी पडत असेल तर त्यांच्या खिशाला परवडणारा खर्च नसतो तो. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या नगरपालिकेचा दवाखानाही चांगल्या प्रतीचा नाहीये. अक्षरशः तिथं घाणीचं साम्राज्य त्या दवाखान्यात माजलेलं आहे. मी खोटं बोलत असेल तर तुम्ही तिथं जाऊन बघा. अर्ज भरला त्या दिवशी देखील मी सांगितलं की नगरपालिकेच्या कामाची सुरुवात मला नगरपालिकेच्या इमारतीपासून करावे लागणार आहे, कारण त्या इमारतीच्या ज्यावेळेस आपण आत एंट्री करतो तर तिथं अक्षरशः घाण वास येतो. आतल्या भिंती, मी बाहेरचं तर सांगू शकत नाही, पण आतल्या भिंतीवर सुद्धा थुंकीच्या पिचकाऱ्या अक्षरशः तिथं पडलेल्या आहेत. आणि हा मुद्दा मी उपस्थित केल्यावर दुसऱ्या दिवशी तिथं जाऊन त्यांनी ती पुसायचं धुवायचं काम केलेलं आहे. वॉशरूमची तिथं सोय नाही नगरपालिकेच्या इमारतीमध्ये. एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे, लाखो भाविक आपल्याकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघत असतात, कुठल्या कुठल्या भागातून देशाच्या कानाकोपऱ्यातून इथं लोक येत असतात. आपल्या ज्या नगरपालिकेची इमारत आहे ती कशी हायफाय असायला पाहिजे या दृष्टिकोनातून तुमच्या माझ्यासारख्या सुज्ञ नागरिकांनी विचार करण्याची गरज आहे. तिथं जे वॉशरूम आहे नगरपालिकेत ते अतिशय घाणेरड्या स्थितीत होतं आणि ते कॉमन होतं, लेडीज जेंट्सला वेगळं नाही, कॉमन होतं. आणि हा मुद्दा मी उपस्थित केल्यावर तिथं पत्रे मारलेत त्यांनी नगरपालिकेत जाऊन. कुठल्याही बेसिक सुविधा आपल्याला चाळीस वर्षाच्या काळामध्ये हे पुरवू शकले नाहीत. आणि ही इलेक्शन मी वेळोवेळी सांगत आलेले आहे की ही इलेक्शन माझी म्हणजे Pranita Bhalake विरुद्ध आदरणीय श्यामलताई शिरसट यांची आहे. मी त्यांना आव्हान करते आहे वेळोवेळी की तुम्ही समोर येऊन बोला, तुमचं विकासाचं विजन काय आहे, पंढरपूरकरांच्या दृष्टिकोनातून तुमच्या विकासाची ब्लूप्रिंट काय आहे हे माझ्यासमोर सांगा. तुमच्या विकासाचं विजन जर योग्य असेल तर मी या पंढरपुरातील सुज्ञ नागरिक म्हणून माझी दोन पावलं मागं घेते आणि जर नसेल तर पंढरपूरातील प्रत्येक नागरिकावर कुठलाही अन्याय होईल या दृष्टिकोनातून मी मागं हटणार नाही. आज समोरचे मला सांगत आहेत की सरकारवरती पण आमचं आहे, इथं पण आमचं आहे, निधी कसा आणणार? तर ब्रह्मांड नायक विठ्ठलाला निधी मागायची गरज नाही, आपसूक चार वाऱ्यांचा निधी येतोय. आणि जरी नाही दिला जरी नाही दिला तर संविधानाचा अधिकार आहे मला, माझ्या मनगटात तेवढी ताकद आहे की समोरून निधी कसा खेचून आणायचा आहे माझ्या तालुक्यासाठी. आणि त्या दृष्टिकोनातून लढाई लढत असताना तुम्ही माझ्या नगरपालिकेतील बघितलंय की आमच्यावर अन्याय अत्याचार होत असेल तर कुठल्याही गोष्टीवर मी कधीच मागं हटणार नाही. आणि आज आपल्या उपनगरात असू द्या, इथून आपल्याला खाली जायचं म्हटलं तर किती वेळ जातो. आपल्या उपनगराच्या दृष्टिकोनातून कुठली उपाययोजना नगरपालिकेने आजपर्यंत केली आहे? एखादं छोटं नगरपालिकेच्या अंतर्गत छोटं रुग्णालय तुम्ही इथं देऊ शकला नाही, मग आता चाळीस वर्षात तुम्ही करू शकला नाही तर आता काय करणार आहे? त्या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्याला एक व्हायची गरज आहे आणि इथं आपल्यासाठी आपल्याला लढा उभारायची गरज आहे. खरं तर हे करत असताना मी वेळोवेळी सांगत आले आहे की तुमच्या सगळ्यांच्या साथीची गरज आहे. कुठं तर माझं एकटीचं विजन एवढं असू शकतं, पण ज्यावेळेस तुम्ही सगळे एकत्र एकत्र याल माझ्यासोबत तर आपलं विजन एवढं होणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला विचार करायचा आहे की एक पंढरपूरकर सुज्ञ नागरिक म्हणून आपण कुणाला मत दिलं पाहिजे. तुमच्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घेऊन तिथं सोडवणारा व्यक्ती तुम्हाला पाहिजे की कुणाच्या तरी दबावाखाली काम करणारा व्यक्ती तुम्हाला पाहिजे, हा विचार करण्याची गरज आहे. मी वेळोवेळी सांगत आलेले आहे की हे जे आरक्षण सुटलेलं आहे ते एका महिलेचं आहे आणि मी एक महिला म्हणून तुमच्याबरोबर काम करायचा संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे. नक्कीच मला तुमच्या साथीची गरज आहे, पण कुठेतरी त्या ताईंचा आवाज दाबण्याचं काम तिथं केलं जातंय समोरच्या व्यक्तीकडून, त्यांना पुढे येऊ दिलं जात नाही. तर आम ही कुठंतरी गळचेपी आहे आमच्या महिलांची असं मला वाटतंय. आणि आज माझ्या पंढरपूरमध्ये शहरामध्ये हजारोहून पोरं आमची U P S C M P S C करायला बाहेर जातात. का नगरपालिकेअंतर्गत त्यांच्यासाठी एखादी मोठी लायब्ररी तुम्ही उभार करू शकला नाही? U P S C M P S C करणारी पोरं काय मोठ्या घरातली नाही आहेत, सगळी सर्वसामान्य शेतकरी घरातली बरीचशी पोरं आहेत, हातावर मोलमजुरी करणाऱ्या घरातली पोरं आहेत. त्यांच्या दृष्टिकोनातून विचार करण्याची गरज आहे आणि त्यासाठी आपल्याला एक व्हायचं आहे की आज माझी बाहेर जाणारी दहा दहा वीस वीस हजार रूमचं भाडं देऊन तिथं शिकणारी, इथून घरातून किती हालाकीच्या परिस्थितीतून त्यांना सामोरं जावं लागतंय, त्यांच्या दृष्टिकोनातून आपल्याला एक व्हायचं आहे आणि विचार करायचे की नगरपालिकेच्या अंतर्गत आपण ही कामं इथं करू शकतो. तरुण पोरं जे आहेत की त्यांना व्यवसाय उद्योगासाठी बाहेर जावं लागतंय आणि कुठंतरी पुणे मुंबईसारख्या ठिकाणी गेल्यावर दहा हजार रुपयाचा पगार, त्यातलं सात हजार तर बाहेरच भाडं करायला जेवणाला जातात, तीन हजारच्या पगारीवर पोरगं इथं भागवू शकत नाही, आई वडिलांना पैसे देऊ शकत नाही, तर त्यांच्यासाठी इथं व्याज बाजारपेठ उपलब्ध करून देण्याची गरज आहे. आणि मी तर अगोदर सांगितलं की मार्केट इथं एवढं मोठं आहे, लाखो लोक येतात, पण असं न होता आज आपला स्थानिक जो हातावर पोट घेऊन जगतोय, चुडं बांगड्या फुलं विकणाऱ्या ज्या बायका आहेत किंवा मोठा लाखोचे गुंतवणूक करणारा व्यापारी सुद्धा भयमुक्तपणे निर्भीडपणे इथं व्यापार करू शकत नाही. त्यासाठी आपल्याला धूळमुक्त खड्डेमुक्त पंढरपूर तर करायचंच आहे, त्याचबरोबर आपल्याला दहशतमुक्त पंढरपूर देखील करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला एक व्हायची गरज आहे.
येणाऱ्या दोन तारखेला प्रत्येकाने विचार करायची वेळ आलेली आहे की आपल्याला परिवर्तन आणि बदल जर घडवायचा असेल तर तुमचे जे प्रश्न आहेत ते समजून तो सोडवणारा आणि निर्भीडपणे तिथं काम करणारा नगराध्यक्ष किंवा नगरसेवक तिथं जाणं गरजेचं आहे. मी नगराध्यक्ष म्हणून तिथं काम करत असताना माझ्यातील एखादा जरी चुकला तर त्यालाही तिथं व्यवस्थित करायची माझी जबाबदारी आहे. मी प्रत्येकाला सांगत आलेले आहे की नगराध्यक्षपद म्हणजे आपल्या शहराचा प्रथम नागरिक हा आईच्या भूमिकेत असला पाहिजे. आईच्या पदरात सगळे लेकरं सारखे असतात आणि त्या दृष्टिकोनातून काम कर करणं गरजेचं आहे. उद्या यदा कदाचित माझ्यातून जेवढे नगरसेवक भरपूर येणारच आहेत, पण त्यांच्यातील एखादा जर आला आणि त्याला जर कुठल्या निधीची निधी द्यायची गरज पडली तर मी कधीही त्याची अडवणूक करणार नाही, कारण त्याची अडवणूक म्हणजे माझ्या शहरातील नागरिकांची अडवणूक आहे असं मला वाटतंय आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे. मला कुणावर टीका करायची नाही किंवा कुणाचं उन्हादुनं काढायचं नाही, पण माझ्यावर जर कोण समोरून हे करत असेल तर त्याला आरेला कार करायची ताकद सुद्धा माझ्या मनगटात आहे. आणि आज आपल्या शहरामध्ये चारशेहून अधिक अपंग अपंग आहेत, अपंग नागरिक आहेत, त्यांच्यासाठी नगरपालिकेत कुठलीही वेगळी खिडकी नाही किंवा त्या नगरपालिकेत जायला चढायला व्यवस्था त्या नागरिकांना नाही. पण कशाला नगरपालिकेत त्यांना जायचं आहे? तुम्ही एखादा अधिकारी नेमा आणि त्यांची घरातून कामं करा. ही करण्याची गरज तिथं आहे की त्यांच्या सोयीचं बघा. ऑनलाईन नगरपालिका आपण करू शकतो. आज महाराष्ट्रात सगळ्या नगरपालिका ऑनलाईन, आपली कुठे आहे? या दृष्टिकोनातून विचार करण्याची गरज आहे. आज इथं कितीतरी सुज्ञ नागरिक आहेत की जे सकाळी मॉर्निंग वॉकला जातात, त्यांच्यासाठी एखादा चांगला प्रतीचा वॉकिंग ट्रॅक नाही आपल्याकडे किंवा ओपन जिमची सुविधा नगरपालिका इतक्या वर्षात करू शकली नाही. आणि हे जर करायचं असेल तर आपल्याला चांगली व्यक्ती, कामाची माणसं तिथं पाठवणं गरजेचं आहे की जे सगळ्यांचा विचार की तुझा माझं गट पक्ष पार्टी हे न करता या शहरातील प्रत्येक नागरिक हा माझा आहे आणि त्याचा आवाज मी नगरपालिकेत उठवला पाहिजे, या दृष्टिकोनातून विचार करण्याची गरज आहे. आणि आता मी मागं काय झालं हे करण्यापेक्षा पुढं काय करणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला त्या उपाययोजना करायच्या आहेत आणि त्यासाठी मला तुमच्या सर्वांच्या साथीची गरज आहे. येणाऱ्या दोन तारखेला पंढरपूरच्या विकासाचं व्हिजन घेऊन आम्ही सगळे उतरलो आहोत. येणाऱ्या दोन तारखेला तुम्ही वैचारिक मतदान करायचं आहे. आपल्या एका मताची ताकद खूप मोठी आहे. किती मोठ्या बलाढ्य शक्तीला खाली खेचायची ताकद तुमच्या एका मतात आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या एका मताचं मोल समजून घ्यायचं आणि योग्य व्यक्तीला ते मतदान करायचं आहे. येणाऱ्या दोन तारखेला आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय धोत्रेताई आणि नागेश काका भोसले आणि मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून Pranita Bhalake, आमचं चिन्ह आहे रिक्षा. रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. धन्यवाद.